हॅलो एव्हरीवन, आजची रेसिपी आहे दाल खिचडीची. तर एकदम हेल्दी अशी रेसिपी आहे बघा. आपण अख्ख्या मुगापासनं आणि गव्हाच्या लापशीपासनं बनवणार आहोत दाल खिचडी. तर कुकर घेतले, कुकरमध्ये तेल टाकले, मोहरी छान तडतडली की त्यानंतर जिरे टाकून घ्यायचेत आणि आपण कांदा, त्याच्यानंतर लसण सगळं बारीक बारीक चिरून घ्यायचं आहे, टमाटर, मिरची. तर एक छोटासा कांदा घेतला आहे, त्यानंतर कढीपत्ता, हिरवी मिरची आणि थोडासा ठेचा घेतला आहे. हिरवी मिरची, लसण, अद्रक, कोथिंबीर ती वाटून घेतलेली आहे. मसाले एकदम छान परतून परतून घ्यायचेत बघा. आणि एक टमाटर घ्यायचे, टमाटर पण बारीक चिरून घ्यायचे आणि थोडासा गरम मसाला टाकला आहे. किचन किंगचा मसाला आहे, कोणताही टाकला तरी चालेल. आणि थोडीशी हळद. तर मूग घेतले धुवून, त्यानंतर गव्हाची लापसी, दोघांचं प्रमाण सेम ठेवा. आणि थोडीशी पातळ करायची आपल्याला खिचडी, तर पाणी जास्त टाका किंवा तुम्ही जसं आपण खिचडी बनवतो तशी जरी बनवली तर खूपच छान लागते. परतून परतून घ्यायचे आणि आता त्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचे बघा. मी पातळ बनवत आहे तर पाणी बरंच टाकले. आता चवीपुरतं मीठ टाकायचे आणि वरतून कोथिंबीर टाकायची आणि तीन ते चार सीट्या करून घ्यायच्या. तर गरमागरम आपली दाल खिचडी रेडी झालेली आहे बघा. बघू शकता एकदम छान झाली, दिसते तेवढीच छान पण झाली आहे. तर नक्कीच करून बघा आणि आवडली तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. परत भेटू एक नवीन रेसिपीसोबत. Bye bye.